राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक 7709182110. Shrirampur शहरात गावठी कट्टे विकण्यासाठी आलेल्या 2 जणांना पोलिसांनी सापळा लावून जेरबंद केलं. त्यांच्याकडून 3 गावठी पिस्टल, 6 मॅगझिन, 10 जिवंत काडतुसे, 2 मोबाईल व इर्टिगा कार असा एकूण 7,30,000 रुपये किमतींचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे व Shrirampur शहर पोलिसांच्या पथकाने ही कामगिरी केली. बबलू उर्फ इम्तियाज अजीज शहा, वय 35, राहणार काजीबाबा रोड, बाबपुरा चौक, वार्ड नंबर 2. नदीम खान साबीर खान मनियार, वय 30, राहणार नागद रोड, चाळीसगाव, जिल्हा जळगाव अशा आरोपींची नाव आहेत. दोघांवरही निरनिराळ्या पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे 18 गुन्हे दाखल आहेत. दरम्यान बेलापूर येथील ऋतुराज बाळासाहेब दानी व नंदकिशोर संजू शिरसाट या दोघांना हे गावठी कट्टे विकले जाणार होते. पोलिसांनी या दोघांना अटक केली असून दोघेही सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील तरुण आहेत. त्यांची कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी सांगितलं. गेल्या महिनाभरात पोलिसांनी 10 गावठी कट्टे पकडले असंही त्यांनी सांगितलं. दिनांक 24 सप्टेंबर रोजी सकाळी अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांना बबलू उर्फ इम्तियाज शहा या एर्टिगा गाडी क्रमांक MH 12 SD 7338 यामध्ये अवैधरित्या गावठी कट्टे विक्रीसाठी घेऊन येत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून शहरात संजयनगर रोड, मिल्लतनगर इथं पाटाच्या कडेला पोलिसांनी सापळा लावून सदरची गाडी पकडली. सदर गाडीत 2 जण मिळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी त्यांची नावं बबलू उर्फ इम्तियाज अजित शाह, नदीम खान, शाबीर खान असे सांगितले. सदर कारची झडती घेतली असता कारच्या डॅशबोर्ड व मागील सीटच्या पॉकेटमध्ये एकूण 3 अवैध गावठी पिस्टल, 6 मॅगझिन, 10 जिवंत काडतुसे मिळून आले. पोलिसांनी त्यांच्याकडील 2 मोबाईल फोन, इर्टिगा गाडी असा एकूण 7,30,000 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त केला. या दोन्ही आरोपींविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात आर्म ॲक्ट 35725 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.
पहाटे Shrirampur शहरामध्ये एका एर्टिगा गाडीमध्ये यातील जो आरोपी आहे बबलू इम्तियाज अजीज शहा, वार्ड नंबर 2 Shrirampur, हा काही अग्निशस्त्र किंवा देशी कट्टे घेऊन येत असल्याची माहिती आपल्याला पोलिसांना मिळाली होती आणि त्यानुसार आपण या गाडीवर छापा टाकून पंचासमक्ष ती गाडी ताब्यात घेतलेली आहे. ती गाडी ताब्यात घेऊन तिची बारकाईनं गाडीची आपण चौकशी केली, त्या ड्रायव्हरची चौकशी केली, त्या गाडीची झडती वगैरे घेतली असता त्यामध्ये एकूण 3 अग्निशस्त्र अर्थात 3 देशी कट्टे, त्याशिवाय 3 जिवंत, 3 मॅगझिन आणि 10 काडतुसं मिळून आलेली आहे. ही गाडी देशी कट्टे, मॅगझिन आणि काडतुसं हे सर्व आपण जप्त केलेलं आहे. त्यानुसार Shrirampur शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी शस्त्र अधिनियमाखाली आपण गुन्हा देखील दाखल केलेला आहे. यातील हे दोनही जे मुख्य आरोपी आहे, बबलू उर्फ इम्तियाज अजीज शहा आणि त्याच्यासोबत असणारा दुसरा आरोपी नदीम खान शाबीर खान हा चाळीसगाव या ठिकाणचा आहे. या दोघांनाही आपण अटक केलेली आहे. आतापर्यंतच्या तपासामध्ये यांनी ही जे दोघं अग्निशस्त्र आहेत, तीन अग्निशस्त्र आहेत, हे त्यापैकी एक अग्निशस्त्र हे बेलापूर येथील दोन तरुणांसाठी खरेदी केल्याचं आणि त्यांना विक्री करत असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे त्या दोघंही तरुणांना देखील या गुन्ह्यामध्ये आपण अटक केलेली आहे. बाकी अग्निशस्त्र हे कोणासाठी आणले होते, त्याशिवाय ते कोठून आणि कोणाकडून खरेदी केले होते, या सर्व बाबींचा तपास Shrirampur शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी SDPO Shrirampur Shri Jaydatt Bhavar, त्याशिवाय PI Shrirampur city Shri Deshmukh हे करत आहेत.